ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली, एकदम ऑफर विफर काय असणार की नाही?
चांगल्या वर्षाचं मॉडेल कमी बजेटमध्ये,
रेड ब्युटी मित्रांनो चेक करा, टाटा एकोणीस एकोणीस व्ही I P नंबरमध्ये, व्ही I P नंबरमध्ये तुम्हाला मिळणार,
सहा महिन्याच्या इंजिन गिअरबॉक्स वॉरंटीसोबत येते. प्रीमियम मिनी हॅचबॅकमध्ये ही गाडी कन्सिडर होते.
डिझेल हायब्रिडमध्येच मिळणार आहे.
स्टडीनेससाठी या गाड्या वापरल्या जातात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज मी आलेलो आहे कुठे माहिती का? Car and bike superstore by Mahindra first चॉईसमध्ये. इथे तुम्हाला मिळणार आहेत सर्टिफाईड कार्स. मित्रांनो इथे सत्तर ते ऐंशी गाड्यांचा जबरदस्त स्टॉक आलेला आहे, जो तुम्हाला एकदम बेस्ट बजेट प्राईसमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या फॅसिलिटीज वगैरे पण तुम्हाला इथे मिळणार आहे. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता तुमची ओळख करून देतो निलेश सरांसोबत, जे की इथले स्टोअर हेड आहेत. तर सर स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सर आपण मागची जी व्हिडिओ बनवली तिला रिस्पॉन्स वगैरे काय कसा काय होता?
मागचा व्हिडिओचा रिस्पॉन्स चांगला होता, म्हणजे ज्या रिक्वायरमेंटनुसार गाड्यांचे कस्टमर मतलब कस्टमर होते आपल्याकडे, ते का कस्टमर येऊन गाड्या घेऊन गेले.
क्या बात.
नवीन वर्षासाठी पण मी तेच सांगेन की अजून आपल्याकडे स्टॉक वाढला आहे, तुम्ही या, तुमच्या हिशोबानुसार गाडी घेऊन जा.
सर मला इथे इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
हे आपलं पाषाण सुतारवाडी रोडला आहे. महिंद्राचं फ सुपर स्टोअर म्हणून हे स्टोअर ओळखलं जातं. Car and bike powered by Mahindra First Choice super store, जे बँगलोर मुंबई हायवेच्या जस्ट सर्व्हिस रोडला आहे.
तर मित्रांनो ह्यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. मारुतीपासून मर्सिडीजपर्यंत सर्व गाड्या मिळतील का?
सर्व गाड्या आहेत, तुम्ही फक्त नाव घ्या, गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे.
क्या बात आहे, जबरदस्त जबरदस्त. तर मित्रांनो क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली गाडी मित्रांनो आलेली आहे फोर्डची इको स्पोर्ट, ऑरेंज कलरमध्ये आहे आणि एम एच बारामध्ये.
दोन हजार सोळाची गाडी आहे, सोळाची छत्तीस हजार चाललेली, फर्स्ट ओनर गाडी आहे, ट्रेंड लाईन आहे, जी पेट्रोलमध्ये तुम्हाला येते. सहा लाख पंधरा हजार आपण कोट केलं आहे. तुमच्या प्रेक्षकांसाठी आपण पर्टिक्युलर त्याचा डिस्काउंट देऊन देऊ.
नक्कीच आल्यानंतर कमी जास्त डेफिनेटली गाडीमध्ये होणार आहे. कोणी शोधत असाल फोर्ड इको स्पोर्ट पेट्रोलमध्ये गाडी तुम्हाला एम एच बारामध्ये इथे मिळणार आहे. कॉम्पॅक्ट एस यू मध्ये मित्रांनो हुंदाईची वेन्यू गाडी आलेली आहे ब्ल्यू कलरमध्ये.
ब्ल्यू कलरमध्ये मोस्ट डिमांडेड गाडी आहे. दोन हजार एकवीसची गाडी आहे, फिफ्टी थ्री थाउजंड चाललेली, जेन्युअन किलोमीटर्स आहे, with sunroof, S X model आहे, डिझेल आहे.
क्या बात
तुम्हाला दहा पंच्याहत्तर आपण कोट करतोय, ऑफर प्राईज आपण नेगोशिएट करू.
आहे. सनरूफ वगैरे सर्वच काही तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी आहे.
फुल्ली लोडेड गाडी,
गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे आणि ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल वेन्यूची तुम्हाला मिळून जाईल. मंडळी पुढे सेवन सीटर गाडी आलेली आहे महिंद्राची मराझो.
दोन हजार एकवीसची गाडी आहे, सिक्स्टी फाय थाउजंड चाललेली, एम सिक्स डिझेलमध्ये आहे. सेवन सीटरमध्ये ही गाडी तुम्हाला ॲव्हरेजही देते आणि याचा परफॉर्मन्सही चांगला आहे. ही गाडी आपण कोट केली आहे साडेबारा लाखाला.
जे कोणी इनोवा वगैरे घेण्याचा विचार करत असेल त्यांच्यासाठी एकदम चांगली.
बरोबर, इनोवाच्या कम्फर्ट लाईनमध्येच ही गाडी येते. तुम्ही एकदा बसून कम्फर्टचा स्वतः फील घ्या आणि तुम्हाला समजून येईल.
पुढे मित्रांनो अजून एक सेवन सीटरमध्ये गाडी आलेली आहे, आर्टिगा तुम्हाला मिळणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
दोन हजार चौदाची गाडी आहे, V X I model, pure petrol, ninety five thousand genuine kilometre चाललेली, सहा महिन्याच्या इंजिन गिअरबॉक्स वॉरंटीसोबत येते. त्याची ओरिजिनल प्राईस होती सिक्स लॅक फिफ्टी, इयर एंड ऑफर आपण एक्सटेंड केली आहे, ते सिक्स लॅक फिफ्टी थाउजंड तुम्हाला सहा लाख पंधरा हजारला फायनल गाडी मिळून जाईल.
फॅसिलिटीज पण आहेत सर, तुम्ही प्रोव्हाइड करता तर कुठे कुठल्या?
आपण वॉरंटी देतो, रोड साईड असिस्टन्स देतो गाड्यांना. सर्टिफाईड कार्स आपल्याकडे असतात. दोनशे प्लस पॉईंट चेक करून आपण गाड्या घेतो. जे मीटर ओरिजिनल आहेत त्या आपण गाड्या ठेवतो. ज्या नॉन फ्लडेड गाड्या आहेत त्याच गाड्या ठेवतो. म्हणजे तुम्ही गाडी घेऊन फक्त चालवायची तुम्हाला. सर्व्हिसेस वगैरे आपण सगळ्या अवेलेबल करू.
आणि सर्व गाड्यांचे हे शोरूम हिस्ट्री वगैरे सर्व?
सर्वांच्या शोरूम हिस्ट्रीशिवाय गाडी इन होत नाही.
ओके, तर सर्व काही मित्रांनो तुम्हाला डिटेल गाडीबद्दलची इथे आल्यानंतर मिळणार आहे. पुढे आलेली आहे मारुती सुझुकीची ब्रेझा.
ब्रेझा हे दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. एक टोटल किलोमीटर चालले सत्तावीस हजार. त्याला दोन वर्षाची वॉरंटी आहे महिंद्रा फर्स्ट चॉईसकडून, इंजिन गिअरबॉक्सची आणि सस्पेन्शन रिलेटेड, म्हणजे पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी आपण देतोय दोन वर्षासाठी. ती तुम्हाला आठ लाख पंच्याण्णवला आपण कोट केलेली आहे, निगोशिएबल ती होऊन जाईल.
तर पाहू शकता मित्रांनो, ब्रेझा गाडी तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे आणि झेड एक्स आहे.
टॉप एंड मॉडेल आहे, झेड एक्स आहे.
तर सर्व काही फीचर्स वगैरे पण तुम्हाला मिळणार आहे, अलॉय व्हील्स वगैरे सर्वच काही आहे. पुढे मित्रांनो पाहू शकता ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली एकदम प्रीमियम गाडी, ती पण मर्सिडीजची असणार आहे. काय डिटेल आहे?
दोन हजार दहाची गाडी आहे. तुम्हाला दहा लाखाच्या आत एक प्रीमियम तुम्हाला सिडान प्रॉपर मर्सिडीज मिळते. की तुम्हाला अजून चांगलं ऑप्शन हवं असेल तर दुसरं पण आपल्याकडे आहेत, पण हे जे दहा लाखाच्या आतमध्ये येत आहेत याला तोड नाही कुठे. दोन हजार दहाची गाडी आहे, सत्त्याण्णव हजार चाललेली, सेकंड ओनर गाडी आहे. गाडी एकदम मस्त आहे, डिझेल ऑटोमॅटिक
डिझेलमध्ये मित्रांनो मिळणार आहे ब्लॅक ब्युटी, सनरूफ वगैरे सर्वच काही आहे. म्हणजे घेऊन फक्त तुम्हाला चालवायचे, जे काही फीचर तुम्ही विचार करत असाल ते तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहेत आणि एकदम बजेट प्राईसमध्ये मिळणार आहे.
सर्व.
दहा लाखाच्या आतमध्ये असणार आहे गाडी.
आठ लाख ऐंशी कोट आहे अफरेंटसाठी.
क्या बात आहे, आठ लाख ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. या एकदा भेटा, टेस्ट ड्राईव्ह घ्या, आल्यानंतर कमी जास्त याच्यात नक्कीच होऊन जाईल.
येस, आहे अवेलेबल.
मंडळी तुमच्यासाठी अजून एक प्रीमियम गाडी घेऊन आलेलो आहे. लोगो चेक करा, बी एम डब्ल्यू गाडी असणार आहे आणि गाडीचा नंबर पण बघा, व्ही I P नंबरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सत्त्याण्णव सत्त्याण्णव गाडीचा नंबर असणार आहे, ती पण एम एच चौदामध्ये. डील पण एकदम जबरदस्त आहे आता
डील आपण जबरदस्त करून देऊ, फक्त कस्टमरला येऊ दे इकडे. त्यांनी एकदाचा फील घेतला ना, त्यांना गाडी काय ते समजून येईल. दोन हजार बाराची गाडी आहे, एटी नाईन थाउजंड जेन्युअन चाललेली, फाय सिरीजमध्ये ती येते. त्याचं टोटल आपण कोटेशन प्राईस लावलं साडे तेरा लाखाला, माय मिस्टेक. आपण नेगोशिएट करून त्याला करू शकतो.
डिझेलमध्ये, डिझेल ऑटोमॅटिक असणार आहे.
डिझेल ऑटो.
ज्यांना कोणाला मित्रांनो थोडे प्रीमियम फीचर बजेटमध्ये एन्जॉय करायचे असतील, ही पण एक गाडी स्टॉकमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळेल. मित्रांनो होंडा अमेज आलेली आहे, न्यू शेप फेसलिफ्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे ही गाडी आणि एम एच बारामध्ये आहे.
दोन हजार अठराचा मॉडेल आहे, न्यू शेपमध्ये तुम्हाला पेट्रोलमध्ये येतं आहे, एस एम टी मॉडेल आहे. साडेसहा लाख आपण कोट केलेले, नेगोशिएबल आहे.
पाहू शकता साडेसहा लाख रुपये कोट केले आहेत, निगोशिएबल प्राइस आहे.
याला पण दोन वर्षाची वॉरंटी आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी जी बोलली ती याला पण अप्लिकेबल आहे.
मित्रांनो इनोवा क्रिस्टा गाड्यांची खूप जास्त डिमांड आहे मार्केटमध्ये आणि तुम्ही पण विचारत असता कुठे मिळेल का. फायनली व्हाईट कलरमध्ये आणलेली आहे आणि गाडीचा नंबर पण चेक करा, एकोणीस एकोणीस व्ही I P नंबरमध्ये एम एच चौदामध्ये मिळणार आहे.
दोन हजार अठराचा मॉडेल आहे, टू पॉईंट फोर लिटर इंजिनमध्ये येतं, झेड मॉडेल आहे, जे टॉप एंड मॅन्युअलमध्ये आपण कन्सिडर करतो. अं, याची costing twenty one lakh fifty thousand आहे, नेगोशिएबल आहे. तुमच्या व्ह्युअरसाठी करून डिझेलमध्ये, मॅन्युअलमध्ये.
डिझेल नक्कीच, तर हे डिझेलमध्ये मॅन्युअलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. क्रिस्टा गाडी आहे, एकदा या तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली गाडी तुम्हाला आवडेल. अजून एक व्हाईट कलरमध्ये इथे आलेली आहे.
दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे, रिसेंटमध्ये एक लाख दोन हजार जेन्युन चाललं आहे. झेडमध्ये टू पॉईंट फोर झेड, जे आपण आधीची गाडी बदली सिमिलर आहे, पण हे थोडं वरच्या वर्षाचं आहे, तीन वर्ष पुढचं मॉडेल आहे. सत्तावीस लाख ऐंशी हजार आपण कोट केलेलं आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, दोन तुम्हाला क्रिस्टा मिळून जातील. एक अठराची होती तर ही एकवीसची आहे इथे आणि दोन्ही पण डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. अजून एक ब्रेझा गाडी आलेली आहे,
दोन हजार वीसचं मॉडेल आहे, L X I model, total genuine चालले छत्तीस हजार kilometre, seven lakh eighty five thousand आपण कोट केलं आहे.
ही पण एक कमी चाललेली ब्रेझा गाडी तुम्हाला मिळून जाईल. पेट्रोलमध्ये आहे. तर दोन ऑप्शन आहेत मित्रांनो तुमच्याकडे, आधी एक पाहिली आणि ही इथे एम एच बारामध्ये तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, मिडल क्लास लोकांची मर्सिडीज गाडी आलेली आहे, पाहू शकता सियाज आलेली आहे स्टॉकमध्ये आणि ती पण एम एच बारामध्ये तुम्हाला मिळणार आहे, ब्लू कलरमध्ये.
दोन हजार अठराचा मॉडेल आहे, झेटा हायब्रिडमध्ये, डिझेल हायब्रिडमध्ये तुम्हाला मिळतं. याचा ॲव्हरेज तुमचा नॉर्मल डिझेलपेक्षा प्लस असतो. टोटल किलोमीटर चालले एटी एट थाउजंड, ज्याची कॉस्ट आहे आपण फक्त लावली आठ लाख पंधरा हजारला, निगोशिएबल आहे त्यातही.
आठ लाख पंधरा हजार किंमत असणार आहे, डिझेलमध्ये आहे. ॲव्हरेज तुम्हाला एकदम भन्नाट गाडीमध्ये मिळणार. अजून एक तुम्हाला इको स्पोर्ट पाहायला मिळणार आहे, ही सिल्वर कलरमध्ये.
दोन हजार चौदाचा मॉडेल आहे, टोटल फिफ्टी टू थाउजंड फक्त किलोमीटर रनिंग झालं आहे. ट्रेंड मॉडेल आहे, डिझेलमध्ये तुम्हाला मिळतं आहे. जे आपण लास्ट इयरला इयर एंड सेल ऑफर चालू केली होती ती आपण कंटिन्यू केली आहे. याच्यात one lakh discount, five ninety फायला आपण गाडी दिली, प्राईस कोट होती फोर नाईन्टी फायला आपण फायनल देतो.
क्या बात आहे, चार लाख पंच्याण्णव हजारमध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. डिझेलमध्ये असणार आहे. तर दोन ऑप्शन आहेत फोर्ड इको स्पोर्टचे. ऑरेंजवाली पाहिली ती पेट्रोलमध्ये आहे, ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळून. मंडळी, तुमच्यासाठी व्ही डब्ल्यूची सिडान गाडी आपण इथे आणलेली आहे.
दोन हजार सोळाचा टॉप एंड मॉडेल आहे हायलाईनमध्ये, जे फक्त जेन्युन चाललं आहे छत्तीस हजार किलोमीटर, फर्स्ट ओनर गाडी आहे, ज्याची कोटिंग प्राईस होती सहा लाख पंचवीस हजार, आपण पंच्याहत्तर हजार फ्लॅट त्याच्यावर डिस्काउंट फाय लॅक सिक्स्टी तुम्हाला फायनल देतो.
पाच लाख साठ हजारात तुम्हाला ही वेंटो मिळणार आहे आणि एकदम कमी चाललेली आहे, छत्तीस हजार म्हणजे काहीच गाडी चाललेली नाही आहे. पेट्रोलमध्ये असणार आहे सर आणि टॉप अँड वेरियंट मिळते, म्हणजे सर्व काही फीचर्स पण तुम्हाला यात मिळतात.
पेट्रोलमध्ये, येस.
मंडळी, तुमच्यासाठी अजून एक सियाज गाडी आणलेली आहे व्हाईट कलरमध्ये आणि ही पण तुम्हाला डिझेल हायब्रिडमध्येच मिळणार आहे.
दोन हजार सतराचा मॉडेल आहे, हे पण सेम झेटा हायब्रिड आहे, ज्यामध्ये तुम्हाला हायब्रिड प्लस बॅटरी म्हणजे डिझेल प्लस बॅटरी दोघांचं कॉम्बिनेशन मिळतं.
हम्म.
सेकंड ओनर आहे, जेन्युन नाईन्टी थाउजंड चाललेली गाडी, जी आपण कोट केले सात लाख ऐंशी हजारला.
हम्म. तर दोन ऑप्शन आहेत मित्रांनो, एक ही व्हाईट कलरमध्ये होती, दुसरी ब्लू कलरमध्ये तुम्हाला मिळणार. मंडळी, वेंटो पाहिलीत, आता तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे पोलो ब्लू कलरमध्ये.
दोन हजार पंधराचा टॉप एंड मॉडेल डिझेलमध्ये, हायलाईन डिझेलमध्ये आहे, अठ्ठ्याऐंशी हजार चाललेलं, फर्स्ट ओनर आहे, पाच लाख पंच्याहत्तर हजारापर्यंतचे कोटिंग केले.
पाच पंच्याहत्तरमध्ये हायलाईन मॉडेल मिळून जाईल. तरी ॲव्हरेज किती असेल डिझेलमध्ये सर?
डिझेलमध्ये तुम्हाला वाटतं सेवन्टीन प्लस जातो.
क्या बात आहे. तर
याचं इंजिनही चांगलं असतं आणि त्या स्टडीनेससाठी या गाड्या वापरल्या जातात.
पुढे मित्रांनो आलेली आहे न्यू शेपमध्ये स्विफ्ट गाडी.
स्विफ्ट जी आहे ती न्यू शेपमध्ये खूप रेअर आपल्याकडे येते. दोन हजार अठराचं जेन्युन चाललेलं एकोणतीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, ज्याची कॉस्टिंग प्राईस आहे सहा लाख पंचावन्न हजार, व्ही एक्स आय मॉडेलमध्ये तुम्हाला मिळते.
हम्म. पुढे आलेली आहे रेड ब्युटी मित्रांनो, चेक करा, टाटाची Tigor, four star five star safety rating आहेत या गाड्यांना.
कॉम्पॅक्ट सिदानमध्ये डिझेलमध्ये खूप रेअर गाड्या येतात, त्यातलं एक मॉडेल आहे, दोन हजार अठराचा मॉडेल आहे, एक्स टी मॉडेल आहे, जे चाललं आहे fifty two thousand kilometre, first owner आहे, पाच लाख पंचवीस हजार आपण कोट केलं तर नॉन निगोशिएबल याला द्यायचे चार लाख ऐंशी हजारला, इन्क्लुडिंग ऑल सर्व्हिसेस.
नक्कीच. तर चार लाख ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे आणि डिझेलमध्ये आहे, तर ॲव्हरेज वगैरे पण चांगलंच मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला टिगॉर पाहिजे असेल मिळून जाईल तुम्हाला रेड कलरमध्ये. मंडळी, तुमच्यासाठी अजून एक प्रीमियम हॅचबॅक गाडी घेऊन आलेलो आहे.
दोन हजार सतराचा मॉडेल आहे, Zeta automatic model, second top आपण ज्याला बोलतो, अल्फा ऑटोमॅटिक टॉप एंड येतं. हे सेकंड टॉप आहे झेटा, यातही सगळे फीचर्स आहेत. टोटल चाललं आहे fifty two thousand kilometre, first owner गाडी आहे, जी तुम्हाला वॉरंटीसोबत सगळ्या ऑल इन्क्लुझिव्ह सिक्स एटी फायला मिळतं, स्लाइटली निगोशिएबल प्राईसला.
पेट्रोलमध्ये.
पेट्रोलमध्ये.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो दुसरी बलेनो तुम्हाला पाहायला मिळते ही.
दोन हजार सतराचं डेल्टा हे मॅन्युअलमध्ये one point two C C इंजिनमध्ये ते येतं. टोटल ब पस्तीस हजार एकशे चोवीस किलोमीटर चाललं आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. सहा लाख आपण याचे कोट केले होते, नॉन निगोशिएबल आपण देतो पाच लाख चाळीस हजारला, इन्क्लुडिंग ऑल सर्व्हिसेस.
आणि सर मी पाहतोय तुमच्याकडे जेवढे काही गाड्या आहेत अशाच चाळीस हजाराच्या आतमध्येच जे म्हणजे अशा चाललेल्या कमी चाललेल्या गाड्या पाहायला मिळतात.
Yes, आपलं मेन फोकस तेच असतं, ज्या गा- गाडी गाड्या आहेत ना वॉरंटीला ॲप्लिकेबल असतात, ज्या एक लाखाच्या आतमध्ये चाललेल्या आहे आणि दहा वर्षाच्या पुढचं मॉडेल, त्याच गाड्या फक्त सर्टिफाय होतात.
करेक्ट.
नॉन ॲक्सिडेंटल त्यातला त्यात एक मेजर क्रायटेरिया की नॉन ॲक्सिडेंटल गाडी हवी, मीटर ओरिजिनल हवे, त्याच गाड्या फक्त आपण ठेवतो. अदर गाड्या सिस्टीममध्ये इनच नाही होत.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी बलेनो गाडी आलेली आहे.
दोन हजार सोळाचा मॉडेल आहे, डेल्टा ऑटोमॅटिकमध्ये हे मॉडेल आहे. टोटल चालले सिक्स्टी सिक्स थाउजंड किलोमीटर, ज्याची कोस्टिंग प्राईस आपण लावली आहे सहा लाख चोवीस हजार.
मित्रांनो मगाशी तुम्ही पाहिली टिगॉर, आता आलेली आहे टियागो.
दोन हजार सतराचं एक्स एम मॉडेल आहे, फिफ्टी सिक्स थाउजंड चाललेलं आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. साडेचार लाखाला तुम्हाला म्हणजे चांगल्या वर्षाचं मॉडेल कमी बजेटमध्ये मिळणारी अशी एक वन ऑफ the car आहे.
सर पेट्रोल डिझेल काय?
पेट्रोलमध्ये आहे, साडेचार लाख आपण कोट केलेला आहे याचा.
नक्की. बजेटमध्ये आपण सिडान गाडी आणलेली आहे, महिंद्राची वेरिटो गाडी असणार आहे.
दोन हजार बाराची सिडानमध्ये बजेटमध्ये डिझेलमध्ये ही कार अवेलेबल आहे. चौवेचाळीस हजार फक्त चाललेली आहे, जेन्युन किलोमीटर्स आहेत, फर्स्ट ओनर गाडी चालली आहे. आपण कोटिंग प्राईस केल्या दोन लाख तीस हजारला, स्लाइटली नेगोशिएबल आहे, कारण कमी बजेटमध्ये एवढ्या गाड्या मि- अं, एवढ्या स्वस्तात गाड्या मिळणं खूप मुश्किल आहे, त्यातही डिझेलमध्ये.
करेक्ट करेक्ट. मित्रांनो कॉम्पॅक्ट साईजमध्ये तुम्हाला एक गाडी आणलेली आहे आपण, हुंडाईची इऑन.
दोन हजार चौदाचा मॉडेल आहे, डी लाईट प्लस मॉडेल आहे. ह्या गाड्या कस्टमर शिकण्यासाठी नेतात, हात ब बसवतात, हात फिरवतात, नंतर मग दुसऱ्या गाडीवर शिफ्ट होतात.
करेक्ट.
त्यासाठी एकदम बजेट कारमध्ये दोन लाखापर्यंत तुम्हाला ही फायनल गाडी मिळते. एकोणपन्नास चाललेली, फर्स्ट ओनर आहे.
होंडाची अजून एक कॉम्पॅक्ट गाडी मित्रांनो तुमच्यासाठी आणलेली आहे, ब्रिओ गाडी.
प्रीमियम मिनी हॅचबॅकमध्ये ही गाडी कन्सिडर होते. दोन हजार चौदाचा मॉडेल आहे, जे फक्त चाललं आहे अठ्ठ्याहत्तर हजार किलोमीटर, फर्स्ट ओनर आहे, एस एम टी मॉडेल, ज्याची कोटिंग प्राईस होते तीन लाख पंच्याहत्तर हजार. आपण नॉन निगोशिएबल साडेतीन लाख ती देतो आहे
साडेतीन लाख रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे पेट्रोलमध्ये.
पेट्रोलमध्ये.
तर मित्रांनो तुम्ही इथला पूर्ण स्टॉक पाहिलात. मी आशा करतो तुम्हाला इथे एखादी गाडी आवडली असेल आणि तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. सर जाता जाता परत एकदा एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट इथले शेअर करा.
Car and bike powered by Mahindra First Choice, Pashan सुतारवाडीला आपलं स्टोअर आहे, जे की टोनी ढाब्याच्या एक्झॅक्ट बाजूला आहे. सर्व्हिस रोडला तुम्हाला अ, मिळून जाईल. रस्ताही यायला खूप इझी आहे, कुठं नाही आहे. आपलं सेंटर ऑफ पुण्यामध्ये आपलं स्टोअर पडतं.
तर मित्रांनो, यांची जी गुगल मॅप लोकेशन आहे ना, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट इथे पोहोचू शकता. न्यू इयर आहे प्लस संक्रांत पण येते, तर त्यासाठी काय ऑफर विफर काय असणार की नाही आपल्या व्ह्युअरसाठी?
First of all, happy new year to all the subscriber. जे सिम्पली प्रतीक कार्सचे सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यासाठी आपण नवीन वर्षासाठी आपण स्पेशल ऑफर ठेवलं आहे. संक्रांतीसाठी एकदम पूर्ण ऑफर पॅकेज आपण केलेलं आहे. तुम्ही या, फक्त गाडी घेऊन जा, तुम्हाला सोबत ऑफरचं पॅकेजही दिलं जाईल.
नक्की, म्हणजे ही जी किंमत सांगली त्याच्यावर पण अजून काहीतरी काही ना काहीतरी होईल.
व्यतिरिक्त आपण ॲड करू. येस,
नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो, एकदा वि ते व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सर्व काही ऑफर वगैरे ते सर सांगतील आणि एकदम बजेट प्राईजमध्ये तुम्हाला या सर्व काही गाड्या मिळतील. आणि एखादी जर गाडी तुमची आवडती दिसली नाही तर टेन्शन घेऊ नका, त्यासाठी पण कॉल करा, ती पण इथे सर अवेलेबल करून देतील.
अवेलेबल करून देऊ. येस.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.